नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण navodayचा नवीन एक टॉपिक बघूया, सूचनेनुसार अंक तयार करणे. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं आहे आपल्याला कुठले अंक आपण वापरून करू शकतो, कोणताही अंक. तर याच्यामध्ये आपल्याला 1 ते 9 हे अंक वापरायचे, म्हणजे कुठले 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 1 0. हे 10 अंक वापरून आपण जगातली कोणतीही संख्या आपण तयार करू शकतो. मग याच्यासाठी आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये दोन गोष्टी आपल्याला शिकणं गरजेचं आहे. एक अंकांचा चढता क्रम आणि एक बघायचं आहे आपल्याला उतरता क्रम. मग आता उतरता क्रम आणि चढता क्रम म्हणजे काय? आता एक्झाम्पल आपण घेऊया. जिना चढताना आपण कुठं असतोय, उंचीवर असतो का खाली असतोय? तर खाली असतो. मग जिना चढताना आपण खालून वर जातो, म्हणजे काय येणार, पहिल्यांदा आपली उंची कमी असणार, हळूहळू जिना वर चढत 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 जाईल तसं काय येणार, वर जाईल तसं आपली उंची वाढत जाणार, म्हणजे त्यालाच काय म्हटलं जातं, चढता क्रम असं म्हटलं जातं. मग चढत्या क्रमानंतर हे अंक लिहिले असते तर कसे लिहायचे, सुरुवात कुठले येणार तर बघा 0 1 2 3 4 असे करत आपण काय करणार, 9 पर्यंत अंक लिहिणार. म्हणजे सर्वात लहान अंक पहिल्यांदा लिहायचा आणि त्याच्यानंतर जरा मोठा जरा मोठा जरा मोठा करत शेवटी सगळ्यात मोठा अंक असणार, ह्यालाच म्हटलं जातं चढता क्रम. तर तेच आपल्याला उतरता क्रमात लिहायचं असेल तर काय, तर सगळ्यात मोठा अंक पहिल्यांदा, म्हणजे उतरता म्हणजे काय, तुम्ही समजा आता जिन्याच्या वर आहे आणि तुम्हाला जिना उतरायचा, वरून खाली आपल्याला पायरी उतरायची असतील तर पायरी वरती असेल तर त्यावेळी काय असणार, आपण सगळ्यात वरती असणार आणि वरून आपण खाली उतरतो, त्यालाच काय म्हटलं जातं, उतरता क्रम. म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा काय असणार, मोठी संख्या सगळ्यात पहिल्यांदा असणार आणि सगळ्यात लहान संख्या काय असणार आहे, खाली असणार आहे, त्यालाच म्हटलं जातं उतरता क्रम. म्हणजे आपल्याला ह्या अंकांचा जर आपल्याला उतरता क्रम लावायचा असेल तर आपण पहिल्यांदा काय लिहिणार, 9, मग परत लिहिणार 8 7 6, सो ऑन करत आपण शून्यापर्यंत येणार. ठीक आहे, thank you.